नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 2 डिसेंबर 2025, वार मंगळवार. तर आजचा धुळ्याचा म्हैस बाजार दाखवतोय मित्रांनो. तर बघू शकता आपण, भरपूर गर्दी आलेली आहे. लागण म्हैस बाजार आहे. काही ताज्या म्हशी पण असतात आणि जनलेल्या म्हशी पण असतात मित्रांनो, तोलावरच्या. तर बघूया आता कसा बाजार आहे, काय भाव बिव आहे आजचा बाजार भावाचा. सुरुवात करूया आपण. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी लागण म्हशी ज्या आहेत त्या 80 85 70 75 अशा भावाने तुम्हाला भेटतील आणि ताज्या जनलेल्या ज्या म्हशी आहेत त्या 90 95 अशा भावाने तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील मित्रांनो. त्याच्यात पण कमी जास्त होऊन जातात, मागे पुढे होऊन जातं, पण चांगल्या आहेत म्हशी. जर तुम्हाला कमी बजेटमध्ये म्हशी पाहिजे नसतील तर तुम्ही जुना बाजारमध्ये तुम्ही येऊ शकता. या ठिकाणी काही शेतकरी पण असतात आणि छोटे मोठे व्यापारी पण असतात. किती महिन्याची लागण आहे?
तोलावर आहे.
तोलावर आहे का? बरं, काय किंमत तिची?
तिची 1.15.
1,15,000. मागितली का कोणी सकाळपासून?
मागितले 80,000ला.
हां, किती दिवस गेल? 15 दिवस गेल का?
आता 8-10 दिवस
8-10 दिवस गेल का? बरं, काय कमी जास्त होऊन जाईल का व्यवहारात?
होऊन जाईल ना.
किती वेळा वेतामध्ये जनेल ते आता?
दुसरा.
दुसऱ्यामध्ये जनेल का? काय दूध बीज राहील?
6-6 लिटर दूध आहे त्याला.
6-6 लिटर दूध आहे.
दुधलेलं आहे घरी.
असं आहे का? आधी दूध लेलं आहे 6-6 लिटर, म्हणजे दूध चांगलं आहे तिला. बरं, काय कमी जास्त व्यवहारमध्ये होऊन जाणार आहे. फोन नंबर असं आहे का?
देऊन टाकू 1 लाख आखरी फायनल.
फायनल 1 लाखाला देऊन टाकणार. फोन नंबर सांगा तुम्ही.
800 75 67 603.
800 75 67 603. गाव कोणतं तुमचं?
एरंडोल.
एरंडोलचे आहेत का? बरं, एकच आणली होती का मग?
एकच मागच्या बाजारी दोन आणलेले.
बरं, हो का? बरं, तर मित्रांनो बघू शकता म्हशीची क्वालिटी चांगली आहे, छान क्वालिटी आहे, मस्त माप बीप चांगलं आहे तिचं आला. बघा,
15 दिवसाची कच्ची अजून.
15 दिवसाची कच्ची आहे. तर म्हैस चांगली आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून खरेदी करू शकता. तोलावर आहे का? किती दिवस घेईल? 8-10 दिवस घेईल का? बरं, किती वेळ त्यामध्ये? बघा मित्रांनो, म्हशीची क्वालिटी पण चांगली आहे. किती वेळात जनेल आता? दुसऱ्यात का तिसऱ्यात?
तिसऱ्याचा आहे.
तिसऱ्यामध्ये जनेल का? बरं, हां, चांगली आहे जवान आहे जाफरमध्ये आणि दुधाला पण चांगली राहील ती.
जवान वगैरे ना
तर हे साधारण किती दूध देईल ती अंदाज?
पहिले 7-7 लिटर
7-7 दिले आहेत का? बरं, काय कमी जास्त किंमतमध्ये?
तुम्ही सांगा ना.
नाही, आम्ही यूट्यूब चॅनलवाले आहेत ना, तुम्ही सांगा ना किंमत काय सांगितली तुम्ही तिची?
सांगायला काय सांगते पण मग ते
सांगा ना जी किंमत असेल. आता तुम्ही सांगणार ना गिराईकला की एवढ्यात द्यायची बुवा, हां असं एकदा त्याच्यात कमी जास्त करून घेणार.
एकदा हा
बरं, कोणतं गाव तुमचं?
जळगाव.
जळगावचे आहेत का? फोन नंबर माहिती आहे? बरं, फोन नंबर नाही त्यांच्याजवळ. मित्रांनो बघू शकता म्हैस चांगली. जुन्या बाजारामध्ये जर आले तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी कमी दाममध्ये जर तुम्हाला घ्यायचे असतील तर जुना बाजार फिरा, त्यानंतर मग तुम्ही मीना म्हैस बाजारकडे पण जाऊ शकता. पण या ठिकाणी बाजार चांगला असतो, शेतकरी पण असतात आणि थोडेसे व्यापारी पण असतात मित्रांनो. काय किंमत दादा म्हशीची?
किती हो किंमत बिंमत काय लावली?
किंमत 1,60,000 सांगतो.
किती?
1,60,000.
1,60,000 रुपये.
60,000.
बरं, काही कमी जास्त होऊन जाईल का व्यवहारात?
होऊन जाईल.
होऊन जाईल का? किती दिवसाची कच्ची आहे?
ही 8 दिवस.
8 दिवसाची कच्ची आहे का? दूध बीत किती राहील अंदाज?
दूध दिलं 14 लिटर दोन टायमाला.
दोघं टायमाला 14 लिटर, एका टायमाला 7 लिटर. बरं, तर मित्रांनो बघू शकता मोठ्या मापाची म्हैस आहे. म्हैशीची क्वालिटी आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. चांगल्या क्वालिटीतली मोठी म्हैस आहे. गाव कोणतं तुमचं?
500.
पानसमरचे आहेत का? बरं, फोन नंबर सांगा बरं.
87 19
87 19 98 63 29.
63 29.
तर मित्रांनो म्हैस चांगली मोठ्या मापाची, जर तुम्हाला म्हैस आवडत असेल, खरेदी करायची असेल तर त्यांना नक्की संपर्क तुम्ही साधू शकता मित्रांनो. दिले का आज? हा
तुम्ही काय बी सोडू राहिले.
काय हो, गाभण आहे का? गाभण आहे,
नाही, दूध
दूधवाली आहे. आणि पारडू तिचं मरून गेलंय का?
मरून गेलाय.
बघा मित्रांनो, दुधाचे किती देते दूध?
10 लिटर दूध आहे.
दोघा टाइमचं 10 लिटर, 5-5 लिटर.
5-5 लिटर.
आणि काय किंमत वगैरे?
किंमत 70,000 सांग.
70,000. कमी जास्त करून घेणार? बरं, तर बघू शकता मित्रांनो 10 लिटर दूध सांगताय दोघं वेळचं आणि 70,000 रुपये किंमत सांगताय. पाडू वाढलेलं आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्की त्यांना संपर्क साधू शकता. भाऊ फोन नंबर सांगा बरं तुमचा.
91 12 13 88 73.
91 12 13 88 73.
88 73.
तर मित्रांनो बघू शकता नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला म्हैस आवडत असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. सध्या लागण म्हशी कमी येत आहेत, ताज्या आणि जनलेल्या म्हशी येत आहेत मित्रांनो. काय किंमत हो दादा?
21.
21 का? 21. किती दिवस गेल जनायला?
8 4 रोज.
8 दिवस गेल म्हणजे असं आहे का?
हा, 8 दिवस बी घेणार आहे.
हां, पहिल्याच वेतात जनेल का दुसऱ्या?
हा,
पहिल्या वेतात जनेल का दुसऱ्या वेतात?
पहिलाच.
पहिल्याच, पहिला डोस आहे म्हणजे. म्हैस चांगली, क्वालिटी चांगली आहे तिचीवाली.
नाही, दुसरा.
काय कमी जास्त करून घेणार का 21मध्ये?
मग करून घेऊ ना.
हो का? कोणतं गाव तुमचं?
जापी शिल्ला.
जापीशील का ना ते? हा, इथले जवळचे आहेत. फोन नंबर सांगा तुमचा आला.
94034
94034 28 761.
28 761.
तर मित्रांनो बघू शकता म्हैस चांगली आहे. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवतोय.
कुठले आप्पा?
एकदम जवान म्हैस आहे.
जापी शिल्ला.
काय सांगाय?
21.
21 सांगताय. जर तुम्हाला आवडत असेल नंबर दिलेला आहे, नक्की तुम्ही संपर्क साधून खरेदी करू शकता. बघा म्हैस, म्हैशीची क्वालिटी छान आहे.
पण जात पाहिजे होती,
इकून जाईल.
जात पाहिजे होती.
गावरान आहे, जवान आहे ना हो, तरुण म्हैस आहे, चांगली आहे.
सगळं खरं, पण जात.
किंमत.
भाऊ काय किंमत हो?
65,000 का? कच्ची है क्या? फिर लागन है? कितने महिने की लागन है? 8-15 दिवसाची लागण आहे मित्रांनो. बघू शकता, लागण म्हैस भेटली आता, कारण की लागण म्हैस भेटतच नाही बाजारामध्ये. 8-15 दिवसाची, सॉरी, आपलं 4 महिन्याची लागण सांगता येते. तर शेतकरी मित्रांनो, हे तोंडावरचं जेव्हा आपण लागण जुना म्हैस बाजारमध्ये जेव्हा घुसतो ना, हे तोंडावरचे जेवढे बी म्हशी ते लागण म्हशी आहेत, ते व्यापाऱ्यांचे असतात मित्रांनो. त्यांचा काही व्हिडिओ काढता येत नाही, कारण की ते व्यस्त असतात, ते काढू देत नाही व्हिडिओ, म्हणजे त्यांना बोलायला वेळ राहत नाही, गिऱ्हाईक एवढे राहतात. तर जर लागण म्हशी घ्यायची असतील तर या तुम्हाला तोंड्यावरती लहान मोठ्या मापाच्या संपूर्ण लागण म्हशी तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील मित्रांनो. आणि जर तिकडे जाणार तर ताज्या जनलेल्या किंवा अशा सर्व प्रकारच्या म्हशी तुम्हाला या बाजारामध्ये भेटतील आणि काही शेतकऱ्यांच्या पण असतात आणि छोटे मोठे व्यापाऱ्याच्या पण असतात. तर ही जी तोंडावरची दावण आहे ती व्यापाऱ्याची आहे. इथं संपूर्ण लागण म्हशी तुम्हाला भेटतील. 3 महिने, 3.5 महिने, 4 महिने, 5 महिने असे लागण म्हशी तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील मित्रांनो. तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आता बघा, ही पण एक म्हैस आहे, चालू आहे याचा व्यवहार. 2 महिन्याची लागण सांगता येते. बघा.
मैं देख ले ले रहा तेरी है तो ले रहा, देख दे रहा मैं तो.
आप कौन सी बात करके आ रहा तू?
नहीं, मैं बस
हाँ, 2 महीने की लगे क्या?
यही यही
क्या कीमत बीमत इसके?
जगह बना दूंगी यार. अरे उतने की कहना काले
तर काही सव्वा बाकीचे व्यापारी सांगत नाही मित्रांनो या ठिकाणी किमती वगैरे, पण 2 महिन्याची लागण ही म्हैस आहे. किंमत वगैरे काही सांगत नाही, त्यांचा व्यवहार चालू आहे तिकडं.
डब्बा माहित आहे.